तर नमस्कार, माझं नाव आहे प्रिया आणि मी परत एकदा स्वागत करते माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. चला तर आज तुम्हाला मी आमचं माळावरचं शेत दाखवणार आहे. तर त्याला माळावरचं शेत का म्हणतात हे पण तुम्हाला सांगतेच. हे म्हणजे गावाकडचं वातावरण एवढं सुंदर असतं ना, एकदम मोकळी हवा, एकदम असं मोकळे ढग, एकदम सुंदर हिरवंगार सगळीकडं. शहरात आपल्याला असं वातावरण बघायला भेटत नाही. शेतात गेल्या गेल्या सगळ्यात पहिल्यांदा तर हे बघा अशा प्रकारचं तळं आहे. या म्हणजे यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे या तळ्याचं पाणी भरपूर असं अलीकडं आलं होतं, म्हणजे आमच्या तुरीपर्यंत. तर जी काही 25% जी तूर होती ती खराब झालेली आहे या पाण्यामुळं. तर त्यांना हे गारगोटचे जे दगड सापडले होते, मला विचारत होते तुला माहिती आहे का हे कशाचे आहेत. तर हे असे काही शूट घेऊन मी बघितले कसं वाटतंय ते. हा आहे पिवळा, म्हणजे ज्वारीचाच एक दुसरा प्रकार आहे जो की खाण्यासाठी खूप चांगला असतो आणि पिवळ्या कलरची असते, थोडीशी कडूसर लागते. तर हे बघा इकडे शेजारी म्हणजे आमच्या सासऱ्यांच्या भावांचे शेत आहेत ते सगळे. हे जे काटे मी खेळत होते त्यांच्यासोबत ते नको म्हणले. तर त्यानंतर आम्ही गेलो होतो तुरीमध्ये, छान छान अशा रील्स काढल्या तिथं. ब्लॉग घ्यायचं तर काही लक्षातच नाही, म्हणजे असं आडवा व्हिडिओ घेऊन सगळं शूट करायचं असं डोक्यातच नाही. मस्त फक्त रील्स काढले जे इंस्टाग्रामला शूट म्हणजे रील्स टाकण्यासाठी. तर तूर एवढी छान आली होती ना, तर आता हे इथून पुढं पण सगळं निसर्गावर डिपेंड आहे, कारण पाऊस आभाळ वगैरे झाले ना तर जी काही फुलं लागलेली ती गळून पडतात आणि जर शेंगा आलेल्या असेल तर त्या किडक्या होतात. म्हणजे शेतकऱ्यांचं जे काही जीवन आहे ते सगळं निसर्गावर अवलंबून आहे. तर यावर्षी बरंच काही नुकसान झालेलं आहे. गाथाचे पण असे काही छोटे छोटे शूट घेतले, तर ती पण म्हणजे मोकळ्या हवेत गेली आणि म्हणजे तिला सर्दी झाली होती थोडी, तर तिने पण खूप जास्त एन्जॉय केलेलं आहे शेतात. तर ही आहे कूस आणि इथं पण गाथाचा व्हिडिओ घेत होते मी. तुरीत यांचे पण काही छोटे छोटे क्लिप्स घेतल्या. तर ही जी शेती आहे माळावरची, तर यामध्ये जरा जे दगडं असतात ते थोडे थोडे मोठे होतात, त्यामुळे याला माळावरचं शेत असं म्हणतात. तर त्यांनी ते मला दाखवलेले पण आहेत आणि 2 वर्षातून एकदा ते त्यांना वेचावं पण लागतात असं सांगतात, जे मशीनने ते वेचून पण घेतात. तूर पण तर अशा पद्धतीची मी बघा स्लो मोशनमध्ये जी शूट केली होती ते तुम्हाला दाखवते आहे. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू आपण अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.